नमस्कार. आज आपण कुमारिका पूजनाविषयी अत्यंत सविस्तर आणि परिपूर्ण माहिती घेणार आहोत. कुमारिका पूजनाशिवाय देवीचं पूजन पूर्णत्वात जात नाही अशी मान्यता आहे. चैत्र आणि शारदीय नवरात्रामध्ये देवीचे विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी विशेष व्रताचे आयोजन केले जाते. यामध्ये कुमारिका पूजनाला अधिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. कुमारिकांना देवीचं प्रतीक मानलं जाऊन त्यांचं पूजन, मानपान, मानसन्मान केला जातो. कुमारिका पूजनाने देवी प्रसन्न होते आणि शुभ आशीर्वाद देते असे मानले जाते. कुमारिका पूजनाचे जे महत्त्व आहे ते आपल्या देवी भागवतामध्ये सांगितलेलं आहे. देवी भागवतात नवकन्यांचं महत्त्व प्रतिपादित करण्यात आलेलं आहे. दोन ते दहा वर्षांच्या मुलींना सन्मानाने बोलवून त्यांचं पूजन आणि मानसन्मान केला जातो. यांनाच कुमारिका असं म्हटलं जातं. कुमारिका पूजनाने धन, दीर्घायुष्य, बल आपलं वृद्धिंगत होत असतं. शास्त्रानुसार एक कुमारिका पूजनाने ऐश्वर्य प्राप्त होतं. दोन कुमारिका यांच्या पूजनाने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. तीन कुमारिका यांच्या पूजनाने आपल्याला धर्म प्राप्त होतो, अर्थ प्राप्त होतो आणि काम देखील प्राप्त होतो. धर्म, अर्थ आणि काम ह्या तिघही गोष्टी आपल्याला तीन कुमारिका पूजनाने मिळतात. चार कुमारिका यांचं पूजन केल्याने राज्यपद प्राप्त होतं. पाच कुमारिका पूजनाने आपल्याला विद्या प्राप्त होते. सहा कुमारिका यांच्या पूजनाने सहा प्रकारची सिद्धी आपल्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे सात कुमारिका पूजनाने आपल्याला संपदा, नऊ कुमारिका पूजनाने आपल्याला पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होत असते अशी मान्यता आहे. शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीचं स्वरूप सांगण्यात आलेलं आहे. नवरात्र साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून त्यांचा नेहमी आपण सन्मान केला पाहिजे, त्यांना आदरपूर्वक वागणूक आपल्याला दिली पाहिजे. यामध्ये तीन वर्षांच्या कन्येला त्रिमूर्ती, चार वर्षाच्या कन्येला कल्याणी, पाच वर्षाच्या कन्येला रोहिणी, सहा वर्षांच्या कन्येला कालिका. आता आपण कुमारिका पूजन याविषयीची माहिती घेऊया. कुमारिका पूजन करत असताना त्या तीन ते नऊ वर्षांपर्यंतच्या मुलींचीच पूजा आपण करावी. त्यापेक्षा कमी किंवा जास्त वयाच्या मुलींची पूजा वर्ज्य सांगण्यात आलेली आहे. आपल्या शक्तीनुसार नऊ दिवस किंवा नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी किंवा सप्तमी, अष्टमी, नवमी या तिन्ही दिवसांपैकी मुलींना आपल्याला जेवायचं आमंत्रण द्यायचं आहे. मुलींना आसनावरती बसून ओम कौमार्ये नमः या मंत्राचा उच्चार करत त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर मुलींना जेवायला बसवायचं आहे.
त्यांना जेवायला वाढायचं आहे. जेवणामध्ये गोड पदार्थ आवश्यक असावे. यामध्ये विशेष करून खिरीला विशेष महत्त्व आहे. जेवण झाल्यानंतर मुलींची पाद्यपूजा करावी, तसेच त्यांना त्यावेळी योग्य अशी भेटवस्तू द्यावी. त्यानंतर हातामध्ये फुलं घेऊन खालील श्लोक म्हणायचा आहे. मंत्राक्षरमयी लक्ष्मी मातृणाम रूपधारिणी नवदुर्गात्मिका साक्षात कन्याम आवयाम्यहम जगत्पूजे जगत्वंदे सर्वशक्ती स्वरूपिणी पूजां गृहाण कौमारी जगत मातर नमोस्तुते. त्यानंतर हातामधील फुलं कुमारिकेंच्या चरणांवरती अर्पण करून त्यांना सन्मानाने आपल्याला त्यांच्या घरी पाठवायचं आहे किंवा त्या फार लहान असतील तर त्यांना आपण स्वतः घरी सोडायला जायचं आहे. नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी कुमारिकांचं पूजन करावं असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र कुमारिकांचं वय आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कुमारिका या तीन ते नऊ वर्षांपर्यंतच्या असाव्यात असंही सांगण्यात आलेलं आहे. कन्या पूजनापूर्वी कुमारिकेंचं उत्तमरित्या स्वागत करावं. त्यानंतर त्यांना विशिष्ट आसनावरती बसवावं. हळदी कुंकू लावून त्यांच्या डोक्यावरती थोड्याशा अक्षदा वाहाव्यात. पायांवरती सुद्धा हळदी कुंकू लावून थोड्याशा अक्षदा वाहाव्यात. कुमारिकांना खीरपुरीचा प्रसाद द्यावा. कुमारिका पूजनाची ही सर्वसाधारण पद्धत असून आपल्या परंपरेनुसार, आपल्या रूढी परंपरेनुसार, आपापल्या पद्धतीनुसार, कुळधर्म कुळाचारानुसार आपण कुमारिका पूजन यथाशक्ती, यथाभक्ती आणि संपूर्ण मनोभावे करायचं आहे. आता यामध्ये कुमारिकांना ज्या भेट भेटवस्तू आपल्याला द्यायच्या आहेत त्यामध्ये रुमाल आहे, लाल रंगाचं वस्त्र आहे, फळं आहेत, खेळणी आहे, दक्षिणा आहे, यासारख्या वस्तू आपल्याला त्यांना भेट म्हणून द्यायच्या आहेत. यानंतर कुमार कुमारिकांचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहेत, त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. असं केल्याने देवीची कृपा आणि आशीर्वाद निश्चित तुम्हाला प्राप्त होतील. मात्र कुमारिका पूजनाच्या वेळी एखाद्या लहान बालकाला सुद्धा आपल्याला जेवायला बोलवायचं आहे, त्यालाही काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे, त्याचंही पाद्यपूजन वगैरे सुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि निश्चितच या कुमारिका पूजनांबरोबर आपल्याला बालकाचंही पूजन केल्याचं निश्चित एक चांगलं फळ प्राप्त होणार आहे. ह्या पद्धतीने आपल्याला दर नवरात्रीमध्ये ही पद्धत अवलंब करायची आहे आणि ही पूजा करायची आहे. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपण ही माहिती इतरांना पाठवावी, लाईक करावं, शेअर करावं आणि कमेंटमधून आम्हाला ही माहिती कशी वाटली हे सांगावं. धन्यवाद.